सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. कपास किसान या ॲपवर शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला एक बारकोड म्हणून AUG नावाचा जो कोड आहे तो कोड त्या ठिकाणी मिळेल. तो कोड टाकून आपल्याला आपली प्रोफाईल पुन्हा कंप्लीट करायची आहे. त्यानंतर पुन्हा लॉग इन करून मोबाईल नंबर टाकून OTP घेतल्याच्या नंतर अशा प्रकारचा इंटरफेस त्या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी सिलेक्ट बारकोड, आपल्या मोबाईल नंबरवर जेवढ्या जणांचे आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपल्या मोबाईलला, तेवढ्या जणांचे आपल्याला इथं या ठिकाणी बारकोड दिसतील. ते बारकोड सिलेक्ट केल्यानंतर समोरच्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी असा इंटरफेस दिसेल. यामध्ये farmer is already register with barcode आणि त्या ठिकाणी दिसेल फार्मर is not approve. या ठिकाणी आपला जे रजिस्ट्रेशन आहे ते अप्रूव्ह झाल्याच्या नंतर या ठिकाणी फार्मर is approved दिसेल आणि या ठिकाणी आपल्याला बुक अ स्लॉट हा या ठिकाणी ऑप्शन आपल्याला ओपन झालेला दिसेल. त्या ठिकाणी आपण आपल्या जवळचं जे खरेदी केंद्र आहे ते खरेदी केंद्र या ठिकाणी आपल्याला तिथून सिलेक्ट करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर काही वेळानंतर आपली जे फार्मर रजिस्ट्रेशन जे आहे ते अप्रूव्ह होईल आणि त्या अप्रूव्ह झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी बुक अ स्लॉट या ऑप्शनमधून आपल्याला जवळचं खरेदी केंद्र या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर आपण निवडलेल्या खरेदी केंद्रावर त्या ठिकाणी समोरची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला वेळोवेळी मेसेजद्वारे कळवण्यात येईल. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये रजिस्ट्रेशन कसे करायचे आहे त्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर बारकोड आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला आपलं फार्मर रजिस्ट्रेशन जे आहे ते अप्रूव्ह झाले का नाही हे काही वेळानंतर लॉग इन करून बघायचं आहे आणि त्यानंतर आपण बुक अ स्लॉट यामध्ये जाऊन आपला स्लॉट बुकिंग करायचा आहे. अशा प्रकारे कपास किसान या ॲपद्वारे आपण कापसाची हमीभावाची नोंद या ठिकाणी करू शकतो.